Ahmednagar जिल्ह्यात छेडछाडीचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढत चालले आहे. यावर निर्बंध कसा आणावा या संदर्भात ATV न्यूजने 2 दिवसांपूर्वीच विद्यार्थी संघटनेच्या प्रतिनिधींचे चर्चासत्र घडवून आणले. या कार्यक्रमाला नगरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पोलीस प्रशासनाने देखील या संदर्भात सर्वपक्षीय सामाजिक संस्थांची बैठक बोलावून काही सूचना मांडल्या.
Ahmednagar जिल्ह्यात छेडछाडीचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढत चालले आहे. यावर निर्बंध कसा आणावा या संदर्भात ATV न्यूजने 2 दिवसांपूर्वीच विद्यार्थी संघटनेच्या प्रतिनिधींचे चर्चासत्र घडवून आणले होते. या कार्यक्रमाला नगरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पोलीस प्रशासनाने देखील आज या संदर्भात सर्व पक्षीय व सामाजिक संस्थांची बैठक बोलावून काही सूचना मांडल्या. पालकांनी काय काळजी घेतली पाहिजे, छेडछाडीचे प्रकार रोखण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे या संदर्भात पोलीस उपाधीक्षक बजरंग बनसोडे यांनी मार्गदर्शन केले. तसेच सामाजिक संस्था व राजकीय पक्षांनी देखील आपली मते मांडली. यावेळी उपस्थितांनी ATV न्यूजच्या उपक्रमाचे कौतुक केले.
परवाच आपल्या ATV चॅनलवर जे चर्चासत्र घडून आली छेडछाडीबद्दलची, त्या विषयास अनुसरून जिल्हा पोलीस उपाधीक्षक बजरंग बनसोडे साहेबांनी आज इथं सर्वपक्षीय कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची एक मीटिंग आयोजित केली होती. त्या मीटिंगमध्ये विविध प्रकारचे छेडछाडीबद्दल रोखण्याबद्दलचे जे मुद्दे आहेत त्याच्यावर सविस्तरपणे चर्चा करण्यात आली. त्या संदर्भात आपण या उपाययोजना काय काय केल्या पाहिजे, युवकांचा सहभाग कसा असला पाहिजे, कॉलेजचे प्राध्यापक वगैरे प्रिन्सिपल मुख्याध्यापक यांनी जे पद्धतीने सहकार्य केलं पाहिजे याबद्दल विविध चर्चा घडून आले. त्याचप्रमाणे खाजगी क्लासेसचे जे प्रश्न असतील त्या संदर्भातही उपाययोजना करण्यात येतील असे आश्वासन जिल्हा उपाधीक्षक बजरंग बनसोडे साहेबांनी दिले आहे.
पोलीस उपाधीक्षक बजरंग बनसोडे यांनी छेडछाडीच्या घटनांचे गांभीर्य ओळखून महाविद्यालय, शाळेत जाऊन प्रबोधन करण्यास सुरुवात केली आहे. तसेच पालकांनाही त्यांनी काही सूचना केल्या आहे. ATV न्यूजने युवकांच्या घडवून आणलेल्या चर्चासत्राचे त्यांनी विशेष कौतुक केले.
आज बैठक ही आपल्या Ahmednagar जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेचे जे प्रश्न काही दरम्यानच्या काळात निर्माण झाले, महिला अत्याचाराच्या प्रश्नांवरून गुन्हे दाखल होण्याच्या अनुषंगाने, त्याबाबत सामाजिक संघटना, युवा वर्ग, शहरातील नागरिक यांच्यामध्ये जाणीव जागृती निर्माण करणे, त्यांच्याशी एक समन्वय ठेवणं हा त्यामागचा महत्त्वाचा उद्देश होता. या अनुषंगाने आम्ही शहरात पेट्रोलिंग, शाळा कॉलेजेसला भेटी देणं, तेथील विद्यार्थ्यांशी, विद्यार्थिनींशी आणि प्राध्यापकांशी बोलणं हाही उपक्रम चालू केलेला आहे. परंतु त्याचबरोबर पालकवर्गापर्यंत पोहोचावं आणि विशेष करून सामाजिक संघटना आणि तरुण वर्ग जो आहे की समाजामध्ये क्रियाशील असतात बऱ्याचशा घटनांना प्रतिसाद आणि प्रतिक्रिया देण्यासाठी, त्या लोकांशी बोलण्याचा आणि त्यांना ही समस्या आणि यावरील उपाययोजना यावर समजावून सांगण्याचा हा एक भाग होता.
पोलीस म्हणून आमची सर्वांची प्रथम प्राथमिकता आणि सर्व नागरिकांची हीच असावी की आपल्या समाजातील, शहरातील, जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी. त्यानंतर घडणारे गुन्हे जे आहेत संभाव्य त्यांना प्रतिबंध व्हावा आणि जर गुन्हा घडलाच तर त्याचा योग्य तो तपास होऊन गुन्हेगाराला त्याच्या शिक्षेपर्यंत पोहोचवता यावं. यासाठी पोलिसांना त्यांचं काम करतेवेळी जास्तीत जास्त एक विश्वासाची भूमिका मिळेल, नागरिकांच्यामध्ये त्यांच्याविषयी असणारा विश्वास ठाम असेल, ते करत असलेल्या कामाविषयी आणि प्रक्रियेविषयी त्यांना नागरिकांना जर अगदी विश्वास वाटला की हे अचूक आहे, तर ही भावना लोकांमध्ये निर्माण करणं आणि अशा प्रकारचा सहयोग लोकांकडून मिळणं हे आम्हाला अपेक्षित आहे. टीकेंना सामोरं जाणं हा एक कर्तव्यातल्या प्रतिक्रियांचा भाग आहे, त्याबाबत जास्त भाष्य नाही करणार मी. परंतु आमची एवढी अपेक्षा आहे की आम्ही करत असलेल्या सकारात्मक बाबी आणि आम्ही करण्यासाठी आमचं कर्तव्य करण्यासाठी आवश्यक असणारं जे वातावरण आहे ते निश्चितपणे टिकून राहिलं तर आम्हाला पुढचं काम जास्त चांगल्या पद्धतीनं करता येईल. अगदी नेमकं सांगायचं जर झालं, एखाद्या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास यंत्रणा कामाला लागल्यावर जर त्या गुन्ह्याच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर जास्तीत जास्त मनुष्यबळ आणि जास्तीत जास्त लक्ष त्या गोष्टीकडे केंद्रित होतं की प्रथम प्राधान्यानं कायदा सुव्यवस्था सांभाळली जावी. मग अशा वेळी मूळ मुद्दा जो आहे की गुन्ह्याचा अचूक तपास आणि गुन्हेगारांना त्यांच्या शिक्षेपर्यंत पोहोचवणं, ह्या गोष्टींमध्ये कदाचित अडथळा निर्माण होतो, तर टप्पा थोडा लांबला जातो. हे होऊ नये यासाठी नागरिकांनी पोलिसांनी केलेल्या आव्हानाला प्रतिसाद द्यावा, त्यांना सहकार्य करावं. आणि अगदी एका छोट्या वाक्यात सांगितलं तरच भारतीय प्रत्येक नागरिक हा साध्या गणवेशातला पोलीस आहे आणि गणवेशातला पोलीस हा पण भारतातला नागरिक आहे, ही गोष्ट समजून घेतली. समाजामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी, चुकीच्या प्रवृत्तींना प्रतिकार करण्यासाठी पोलीस म्हणून हात हात म्हणून काम करतात एका समाजदेहाचं, तर त्यावेळी समाजातील सर्व नागरिक आहेत हे समाजातील संवेदना, मन आणि डोळे यांचं काम करतायत. आणि डोळ्यांनी पाहिलेल्या गोष्टी म्हणजे नागरिकांनी पाहिलेल्या अनुभवलेल्या बाबी जर पोलिसांपर्यंत अचूक पद्धतीनं आणि ठामपणे मांडल्या तर पोलिसांना प्रतिकाराचं, चुकीच्या गोष्टींना थांबवण्याचं, त्यांना त्यांच्या परिणामापर्यंत पोहोचवण्याचं काम चांगल्या पद्धतीनं करता येईल. म्हणजेच पर्यायानं समाजाचे हात त्यातून मजबूत होतील. ATVनं जो उपक्रम सुरू केलेला आहे तो निश्चितच स्तुत्य आहे की व्यासपीठावर लोकांना आणणं आणि बोलतं करणं. या बाबतीत मी असं सांगेल की छेडछाड, छळ, त्रास हे जे प्रकार घडत आहेत शाळा कॉलेजेसमध्ये, हे घडण्यासाठी बाहेरून लोक येत नाही, आपलेच सर्व आहेत. मुलं आपली आहेत समाजातली, तसेच मुलीही आपल्याच आहेत. आणि मी तर अगदी हे म्हणेल की ही सुरुवात जर आपण मुलींच्या सुरक्षिततेबाबत आपण जेवढे समाजात संवेदनशील झालो आहोत, पालकं जेवढी, मीडिया, प्रशासन जेवढं संवेदनशील झालं आहे, तेवढंच पालकांनी जर आपल्या मुलाच्या बाबतीत संवेदनशील झालं आणि आपल्या मुलीच्या बाबतीत जे घडू नये असं त्यांना वाटतं ते करू नये हा सल्ला आणि ही ताकीद जर आपल्या मुलाला दिली तर ह्या गोष्टींना खूप चांगल्या प्रकारे मुळातून आळा बसवता येईल.
तुम्ही जो प्रतिनिधी, राजकीय, सामाजिक युवा वर्ग या लोकांना या प्रकरणात समाविष्ट करून घेतलेला आहे, तर तो एक खूप चांगला जाणीवजागृतीचा भाग आहे. कारण प्रतिक्रिया देताना याच गटातून खूप जास्त लोक उत्स्फूर्तपणे रस्त्यावर उतरतात. तर ह्या वावग्या प्रवृत्तींना दाबण्यासाठी आणि त्यांचा प्रतिकार करण्यासाठी जर ते समोर पुढे आले आणि त्याला विरोध करू लागले तर ह्या गोष्टी घडणार नाहीत आणि पर्यायाने निकोप समाज आपल्याला चांगल्या पद्धतीने तयार करता येईल. आता आपण विचारलं की मुलींच्या होणाऱ्या छळ, अत्याचार असेल याबाबत मुलींनी, पालकांनी, विद्यार्थ्यांनी कुठली दक्षता घ्यावी, तर त्या अनुषंगाने आमचं की अगदी शाळेच्या सुरुवातीपासून विद्यार्थ्यांना आपण शाळेत ज्या पाठवतो ते शाळेत पाठवणारी स्कूल बस, स्कूल बसचा ड्रायव्हर, स्कूल बसची संस्था यांचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर सर्व पालकांकडे घरी उपलब्ध असावा, त्याचा फोटोग्राफ्स असावा. शाळा कॉलेजच्या परिसरात जे स्टॉल टपरे असतील ते शाळा परिसरात अनधिकृत ठिकाणी लागू नयेत, प्राचार्यांना त्यांची माहिती असावी. कुठल्याही परिस्थितीमध्ये विद्यार्थिनींना किंवा विद्यार्थ्याला अनोळखी माणसासोबत शाळेतून घरी पाठवू नये. कोणत्याही अगदी आई आजारी आहे, अपघात झाला असं कारण सांगितलं तरीही पूर्ण खात्री केल्याशिवाय कोणासोबत मुलामुलींना पाठवू नये. शाळेत येण्या जाण्याच्या मार्गावर जर कुठे उपद्रव होत असेल तर त्याची माहिती तात्काळ प्राध्यापकांना, शिक्षकांना, घरच्यांना किंवा पोलिसांना द्यावी, त्याचा वेळीच आपल्याला बंदोबस्त करता येईल. दुर्दैवानं समोर येणारी ही एक गोष्ट आहे की असे लैंगिक छळाच्या ज्या गोष्टी आहेत, गुन्हे आहेत, हे बऱ्याच वेळा परिचयातील किंवा अल्पशा परिचयातील असणाऱ्या व्यक्तींकडून घडतात. तर अशा वेळी परिचित व्यक्ती प्रवासामधील असेल, घराच्या आसपासची असेल, लांबच्या नातेवाईकातली असेल, अशी व्यक्ती जर अशा गोष्टी करत असेल तर त्यावेळी तात्काळ ही बाब आपल्या पालकांच्या निदर्शनास आणून द्यावी. त्याबाबत कोणताही संकोच ठेवू नये. जर पालकांशी बोलणं शक्य नसेल तर शाळेतील प्राध्यापकांशी, महिला प्राध्यापकांशी बोलावं. आम्ही बऱ्याचशा शाळा कॉलेजेसमध्ये तक्रार पेट्या ठेवलेल्या आहेत, त्यामध्ये अगदी एका चिठ्ठीवर लिहून तक्रार पेटीत जरी कागद टाकला तरी त्यालाही आमच्याकडून प्रतिसाद दिला जाईल आणि त्यावर योग्य ती कारवाई आपल्याला करता येईल. तसेच पार्टी, पिकनिक, बर्थडे अशा गोष्टीसाठी ज्यावेळेस आपले पाल्य बाहेर जातात मुलं मुली, त्यावेळेस संध्याकाळी व्यवस्थितरित्या ते घरी येतील या गोष्टीचा पालकांनी पाठपुरावा करावा. अनोळखी माणसासोबत पाठवू नये आणि अनोळखी माणसासोबत त्यांना येण्याबाबतही चुकूनही सांगू नये. यासाठी आपण यापूर्वीच हेल्पलाईन सुरू केलेली आहे की महिलांच्या तक्रारीबाबत 1091 1091 हा एक टोल फ्री हेल्पलाईन नंबर आहे. तिथून आपण कुठेही नाही त्यांना कॉल केला तरी येईल. Ahmednagar जिल्हा पोलीस दलाचा नियंत्रण कक्षाचा नंबर टोल फ्री 100 आहे की ज्यावर तुम्ही कॉल करून कुठली घटना असेल माहिती देऊ शकता. त्याचबरोबर महाराष्ट्र पोलीस दलाने एक प्रतिसाद नावाचं ॲप तयार केले की ते तुम्ही मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घेतल्यानंतर फक्त एका क्लिकवर तुमच्या घरातल्या व्यक्तीला आणि तुमच्या जवळच्या ज्या रजिस्टर केलेल्या पोलीस स्टेशनला एका सेकंदामध्ये तुम्ही अडचणीत असल्याचा संदेश देऊ शकता. आणि शहराच्या बाबतीत आम्ही हे निश्चित सांगू की पुढच्या 5 ते 7 मिनिटात त्या ठिकाणापर्यंत पोलीस असा संदेश आल्यानंतर निश्चित पोहोचू शकेल. त्यासाठी आम्ही एक विशेष निर्भया पथक आणि विशेष पेट्रोलिंग पथकही तयार केलेले आहेत की ज्यामधून आपल्याला या सर्व परिसरामध्ये पेट्रोलिंग ठेवता येईल. दुसरी एक पालकांसाठी सूचना आहे की अल्पवयीन मुलांना कोचिंग क्लासेस, शाळाच्या बाहेरच्या शिकवण्या लावल्या जातात, परंतु या मुलांना शाळेत शिकवण्याचा जाण्याचा वेळ मॅनेज करण्यासाठी 15 वर्षाच्या मुलाला, त्यापेक्षाही कमी वयाच्या मुलाला बाईक गाडी घेऊन दिली जाते आणि ते मुलं अल्पवयीन आणि थोडेसं अल्पबुद्धी असले म्हटलं तरी वावगं ठरू नये की कमी वयाची उत्साहापोटी अतिमहत्वाकांक्षेपोटी अशी वाहनं भरधाव वेगानं चुकीच्या पद्धतीनं चालवतात आणि त्यातूनही अपघात घडतात. त्यातूनही त्यांचे एखाद्या अनुचित प्रकाराला सामोरं जाण्याची वेळ येते. तर पालकांना विनंती आहे अशा गोष्टी टाळाव्यात. मुलांचं योग्य ते वय आणि योग्य तो परवाना असल्याशिवाय त्यांना वाहन चालवायला देऊ नये. त्यांच्या मुलींच्या सुरक्षिततेबाबत आपण जेवढे संवेदनशील झालो आहोत, किंबहुना त्याहीपेक्षा आता जास्त संवेदनशील आपल्या मुलांच्या वर्तनाबाबत आपण होण्याची गरज आहे. समाजातील प्रत्येक मुलगा हा आपल्याच घरातला आहे, त्याला जर आपण सेन्सिटाईज केलं आणि गैरप्रवृत्तीपासून परावृत्त केलं तर हे गैरप्रकार समाजात घडणार नाहीत.
महाविद्यालय तसेच खाजगी क्लासेस यांना महत्त्वाच्या सूचना पोलीस प्रशासनाकडून देण्यात आल्या असून पोलीस प्रशासनाकडून छेडछाडीचे प्रकार रोखण्यासाठी विशेष पथकाची देखील स्थापना करण्यात आली आहे. प्रतिनिधी Shehbaz Shaikh, ATV news, Ahmednagar.